शिक्षक दिनी जिल्ह्यातील 15 शिक्षकांचा गंदे सभागृह येथे पालकमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा शिक्षक पुरस्काराने गौरव. जळगाव जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातर्फे जाहीर करण्यात आलेला जिल्हा शिक्षक पुरस्कार आज शिक्षक दिनानिमित्त 15 शिक्षकांना प्रदान करण्यात आला. शेठ लाणा विद्यालयातील गांधी सभागृहात शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता आयोजित या सोहळ्याला पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांनी समाजाच्या जडणघडणीत बजावलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेचे कौतुक करत पालकमंत्र्यांनी मुश्किल अंदाजात त्यांच्याशी संवाद साधला. या सन्मानाने शिक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी भूषवले. व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, आमदार राजू मामा भोळे, शिक्षण अधिकारी प्राथमिक सचिन परदेशी, शिक्षण अधिकारी माध्यमिक कल्पना चव्हाण, गट शिक्षणाधिकारी सरला पाटील आणि डायटचे प्राचार्य झोपे यांची प्रमुख उपस्थिती होती. या मान्यवरांनी शिक्षकांच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित केले. समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी शिक्षकांचे कार्य हे किती महत्त्वाचे आहे यावर त्यांनी भर दिला. यावर्षीच्या पुरस्कारांसाठी जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून 15 शिक्षकांची निवड करण्यात आली होती. यामध्ये अमळनेर तालुक्यातून सुनीता पाटील, भडगावातून महेंद्रकुमार सावकारी, बोदवडमधून संगीता शेळके, भुसावळमधून गुणवंत पाटील, चाळीसगावातून राजर्षी वाघ, चोपडामधून राममूर्ती रायसिंग, धरणगावातून योगिता लोखंडे, एरंडोलमधून राजेंद्र चित्ते, जळगावातून उज्ज्वला लाड, जामनेरमधून गजानन मंडळे, मुक्ताईनगरमधून सुनील बडगुजर, पाचोरामधून अनिल वराडे, पारोळामधून प्रतिभा सोनवणे, रावेरमधून लतीफ तडवी आणि यावलमधून किशोर चौधरी यांचे समावेश होता. या सर्व शिक्षकांना त्यांच्या अतुलनीय कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलेले आहे.
दिलेल्या आहेत, काय प्रतिक्रिया?
यावर्षी सालाबादाप्रमाणे 15 जणांना या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आले आणि मला तरी असं वाटतं की दरवर्षी या प्रकारे पुरस्कार दिले जातात. जे शिक्षक चांगलं काम करतात, सगळे शिक्षक चांगलं काम करतात, पण त्याच्यातही जे चांगलं काम करतात, वेगळे वेगळे उपक्रम राबवतात, अशांची निवड तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर केली जाते आणि त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. आज तो कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि मला तरी असं वाटतं की या निमित्तानं त्या शिक्षकांना असं वाटतं की मी जे समाजाकरता काही करतो आहे तर त्याचीही शाबासकी आहे.
दुसरीकडे जळगाव जिल्ह्यात सध्या एक विषय चाललेला आहे केळी उत्पादकांचा. त्यांचं असं म्हणणं की लोकप्रतिनिधींनी लक्ष घालायला पाहिजे. टेरिफचं नाव सांगितलं जातं, केळीचे भाव पाडले गेलेले आहेत.
या ठिकाणी परवा मी कलेक्टर महोदयांशी बोललो मुंबई असताना, त्यावेळेस त्यांनी बाकी लोकांशी या ठिकाणी चर्चा केलेली. मला वाटतं आमदार जावळे साहेब पण त्या चर्चेमध्ये होते आणि मला तरी असं वाटतं की मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन गोष्टींमधले ती तडजोड आहे, कारण की बोर्ड जे आहे ते बुऱ्हाणपूरला लागते आणि भाव इकडे फुटतो. त्यामुळे सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर मला तरी असं वाटतं की मुख्यमंत्र्यांशी भेटणं हे त्याच्यावर एक मोठा तोडगा असेल.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे यांच्या अनेक मागण्या मान्य झालेल्या आहेत, पण ओबीसीमध्ये नाराजी पाहायला मिळते. भुजबळांनी नाराजी
ओबीसीमध्ये नाराजी नाही आहे. ओबीसीचं म्हणणं हेच आहे की तुम्ही मराठा समाजाला न्याय दिला आहे तो द्या, पण आमच्यामधलं काय देऊ नका. त्यांचं ताट भरून द्या, पण आमच्या ताटातलं कोणाला देऊ नका.
परंतु ते तसं होईल अशा अपेक्षेने त्यांची नाराजी होताना आपल्याला पाहायला मिळते.
तसं काही होणार नाही, कारण की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याच्यावर लक्ष देऊ नये. मला नाही वाटत कसा अन्याय होईल.
एकनाथ शिंदेचं एक वक्तव्य होतं की राज ठाकरेंसोबत माझी मैत्री होती, मात्र ती आता कमी होत चाललेली आहे. तुम्ही कसं बघता?
मला माहीत नाही, मी विचारून बघेल त्यांची मैत्री कशी आहे.